नमस्कार मित्रांनो, Dr.Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत मीनाक्षी सचिन जानेफळकर हे कुटुंब आहे, या ताई आहेत. त्यांना आठ वर्षानंतर दोन जुळे मुलं झालेले आहेत. चला तर आपण त्यांचा जो प्रवास होता कसा झाला त्यांच्या शब्द जाणू. अं, सर, आपलं नाव पत्ता सांगा.
माझं नाव ॲडव्होकेट सचिन हरिभाऊ जानेफळकर. मी प्रॉपर वैजापूर येथील राहणार असून माझा वकिली व्यवसाय आहे.
अं, सर, तुम्हाला कसं वाटलं तुम्ही आठ वर्षांनी बाबा झालात?
मला आठ वर्षानंतर मूलबाळ झाल्यानंतर इतका आनंद झाला, द्विगुणित आनंद झालेला आहे.
बरोबर, दोन्ही मुलं झाले तुम्हाला.
दोन्ही मुलं झाले आणि यापूर्वी फार प्रयत्न केले मुलबाळ व्हायसाठी, पण इथं यश आलं या दवाखान्यावर.
बऱ्याच ठिकाणी दाखवलं. इथली माहिती कशी पडली तुम्हाला?
इथली माहिती आमचे मित्र प्रकाश शिंदे यांनी दिली,
अच्छा, त्यांच्या थ्रू तुम्ही इथं आले.
त्यांच्या थ्रू, आणि आज ते माझ्या बरोबरच इथंच गेल्या चार दिवस.
अच्छा, मग ज्यावेळेस सराकडे आले त्यावेळेस सरांनी तुम्हाला काय बोलले सुरुवातीला?
सरांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला होईल, नक्की होईल म्हणून धीर दिला होता.
तुम्हाला धीर दिला. बरोबर, त्या आशेनं तुम्ही ट्रीटमेंट सुरुवात केली. ट्रीटमेंट
सुरुवात केली, त्यानंतर नऊ महिन्यानंतर आम्हाला आज रोजी मुलबाळ झाले दोन.
ताईला विचार. अं, ताई, तुम्ही कसं वाटतंय आठ वर्ष तुम्ही आई झालात, तुमचं स्वप्न पूर्ण झालं?
मी शब्दात व्यक्त नाही करू शकते.
बरोबर आहे. आणि आधी कसं वाटत होतं ज्यावेळेस तुम्ही आई नव्हतात, बाळ नव्हतं, कसं वाटतंय?
फार नाही, ते दुःख मी समजून म्हणजे सांगू शकत नाही.
बरोबर. कसं स्त्रींना टोमणे ऐकावं लागतं, घरात बोलतं, बाहेर बोलतात, खूप वाईट दिवस होतात. आता कसं आनंद आहे पूर्ण? दोन्ही मुलं झालेत तुम्हाला, खूप आनंद वाटतंय.
पूर्ण खूप छान.
घरामध्ये सगळे आनंदी आहेत.
हो हो सगळे.
अरे वा, कुछ बोला.
आठ वर्षानंतर झालेल्या या पेशंटला. पेशंटनी याच्या अगोदरही ट्रीटमेंट त्यांच्या गावाकडे सुरू केली होती. बऱ्याच जणांना दाखवलं, पण तिथं कुठंच त्यांना यश येत नव्हते. पण मित्रामार्फत त्यांना आपल्या मी अँड मम्मी हॉस्पिटलची माहिती भेटली आणि त्यांनी Dr.Yogesh Shinde सरांची भेट घालून ट्रीटमेंट करण्यास सुरुवात केली. ज्यावेळेस सरांनी यांची ट्रीटमेंट बघितली की आतापर्यंत का नाही आणि त्यावेळेस सरांनी कसं मुळापासून सर बघत असतात आणि पेशंटला का अजून यश आले नाही. आणि त्यानंतर सरांनी ही ट्रीटमेंट जेव्हा चालू केली त्यावेळेस सरांना दिसले की त्यांच्या युटरस साईडला खूप, खूप साऱ्या अशा पॉलिप म्हणजे सिस्ट गाठी होत्या आणि सरांनी मग पहिले त्याच्यावर ट्रीटमेंट देऊन नंतर गोळा ट्रीटमेंट मेडिसिन देऊन आज त्यांना आई वडील बनवले आहे आणि त्यांची डिलिव्हरीही झाली. आज तिसरा दिवस आहे. आम्ही ह्या पेशंटला डिस्चार्ज करतोय. पेशंट पण ओके आहे, खूप खुश आहेत.
अं, शेवटी सरांचे सरांचे आभार.
आणि मला दोन्ही जुळे मुलं झाल्यामुळं मी Dr.Yogesh Shinde यांचे मनापासून आभार मानतो.
ठीक आहे. अं, शेवटी मित्रांनो, मी आणि माझ्या परिवाराच्या वतीने या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार करतो. धन्यवाद.